सत्ताधारी महायुतीत जागा वाटपावरून मतभेद तीव्र होत असतानाच ठाकरे बंधूंनी शांतपणे मोठी राजकीय खेळी केली आहे. मनसे ठाकरे गटांचं ठाणे, मीरा भाईंदर, वसई विरार आणि कल्याण डोंबिवलीत नव्वद टक्क्याहून अधिक जागा वाटप पूर्ण झाल्याची माहिती आहे.
महायुतीत जागा वाटपावरून सुरू असलेली अंतर्गत धुसफूस आणि नाराजी दिल्लीपर्यंत पोहोचलेली असतानाच ठाकरे बंधूंनी मात्र शांतपणे मोठा राजकीय निर्णय घेतलाय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मनसे आणि ठाकरे गटामध्ये महत्त्वाच्या महापालिकांमधील जागा वाटप जवळपास पूर्ण झालंय. ठाणे महापालिकेत नव्वद टक्के, मीरा भाईंदरमध्ये पंच्याण्णव टक्के, वसई विरारमध्ये नव्वद टक्के तर कल्याण डोंबिवलीत पंच्याऐंशी टक्के जागा वाटप निश्चित झाल्याची माहिती आहे. फक्त काही मोजक्या जागांवर चर्चा बाकी असून येत्या एक दोन दिवसात तीही अंतिम होण्याची शक्यता आहे. महायुतीत जिथे उमेदवारी, पक्षप्रवेश आणि जागा वाटपावरून संघर्ष सुरू आहे, तिथे ठाकरे बंधूंची युती मात्र निर्णायक टप्प्यापर्यंत पोहोचल्याचं चित्र आहे.